नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे कर्जत मधल्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर आज आहे सहावी माळ, आजचा रंग आहे राखाडी आणि आपण सध्या कर्जतमध्ये विठोबाची अशी खूप मोठी मस्त मूर्ती आहे, तिचं दर्शन घ्यायला आलो आहे.
Take me back to California. I wanna go back to 2018. I wanna go back to when I was happy. So take me back to California, please. Take me back.
तो मित्र हो, आपण पोचलोय वेणगावला. गाडी लावली आपण बाहेरच आहे, कारण की रिक्षावाले सांगत होते की आतमध्ये ट्रॅफिक जाम आहे आणि गाडी फिरवायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे आपण गाडी बाहेरच लावली आहे. पण लोक गाड्या आतमध्ये नेत आहेत, आम्ही नाही नेली. भगवं वादळ
आम्ही कुणाचे आहोत?
आणि जरासा निसर्ग पण खूप छान आहे, चालायला बरं वाटतंय, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही आहे चालायला. आणि बघा ना निसर्ग किती सुंदर आहे. थोड्याच वेळात आपण माऊलीचं दर्शन घेऊया, महालक्ष्मीचं.
Came City's Kanye. I made my best single. Came out and felt so great. Yeah. Yeah. Yeah.
मित्र हो, आपण पोचलो आहे महालक्ष्मी देवस्थान वेणगाव.
Where do we go? Where do we go? Where do we go? And now, where do we go? Where do we go? Where do we go? And now, where do we go? Where do we go? Where do we go? And now, where do we go? Where do we go? Where do we go?
चढवलेली साडी नेसवली देवीला,
साडीची ओटी भरली, साडी चढवली, खूप छान वाटलं. आता इतर मंदिरामध्ये अशी साडी फेकून देतात, पण ह्या मंदिरामध्ये त्यांनी परफेक्ट देवीला साडी नेसवली. खूप छान, मन प्रसन्न झालं.
प्रसाद पण दिला.
हो, प्रसाद पण दिला.
काहीच देवीला नेसवलेल्या साड्या बाहेरच विकायला लावल्यात. धनाने पण साडी घेतली, मस्त साडी आहे. साडी दाखव ना, कलर कलर दाखव ना साडीचा. खतरनाक साडी आहे, खतरनाक कलर आहे. आणि मेन तर देवीला नेसवलेल्या साड्या आहेत, त्याच्यामुळे लय भारी. आख्यायिकेनुसार श्री महालक्ष्मीच्या रथाच्या चाकाचे खुणेचे स्थान म्हणजे आख्यायिकेनुसार. वाव, होय हे बघ सही ना, हे बघ महालक्ष्मीच्या रथाची चाकं. तर आपण मित्रांनो पाया पडून घेऊ याचा, तुम्ही पण दर्शन घ्या. अंबे मात की जय, दुर्गे मात की जय, mahalaxmi मात की जय.
रथ आला होता, ते चाक इथं घसरले आणि खाली घोड्याचा पाय गेला.
हा काय तिकडे खाली का,
हा, मग ती इथंच थांबली.
म्हणून इथेच थांबली काय? अच्छा मित्रांनो, आख्यायिकेनुसार आई माऊलीच्या घोड्याचा रथ तिथून असा आला, तिथे रथाची चाकाचे निशाण दिसले आणि इकडे येऊन त्याचा पाय घसरला घोड्याचा. तर हे स्थान आहे आई माऊलीच्या घोड्याचा पाय इथे घसरला ते स्थान आहे हे, असं त्या काकांनी आम्हाला सांगितलं. आणि वाटतंय पण तसं नसणार, सेम बघा ना, सेम तसंच वाटतंय.
लक्ष्मी मात की जय. या दिशेला जाणार होती महालक्ष्मी माय, माय mauli. पाय घसरला म्हणून तिने विश्रांतीसाठी इथेच आसरा घेतला आणि मग ती इथेच आहे आता. महालक्ष्मी वेणगाव कर्जत. आणि निसर्ग तर इथला खतरनाक आहे, ऑसम निसर्ग आहे. मम्मी, अमू, श्राव्या मस्त मोकळे मोकळे खेळतायत आणि मी पण मस्त मोकळा मोकळा आहे. लय भारी वाटतंय, लय भारी वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो. सो तुम्ही पण दर्शनाला इथे या. दर्शन करण्यासारखं एक नंबर ठिकाण, पवित्र ठिकाण आहे. खूप सुंदर वाटतंय. दर्शन घेऊन आम्हाला खूप बरं वाटलंय. महालक्ष्मी मातेचा navratri च्या सहावी माळ आहे. आज रंग आहे करडा, मॅडम व्हाईट, हां राखाडी रंगाची साडी हिने घातली.
राखाडी.
माझ्या राखाडी रंग नाही, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल हिने वेगळा घातलेला. ह्या व्हिडिओमध्ये मी सफेद घातले कारण की माझ्या राखाडी कलरचा टी शर्ट नाही, शर्ट नहीं.
किसी का तो ठेला अलग रहना चाहिए ना.
हाँ, कोई तो अलग रहना मांगता है ना, नहीं तो दुनिया में सब एक जैसे दिखेंगे तो माता रानी की नज़र कैसे गिरेगी. हाँ, हम पे आज माता रानी की नज़र है, सब अलग दिख रहे, सब एक दिख रहे और मैं अलग दिख रहा है आज. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching, bye.